सुहास बाबर यांची एक्सप्रेस सुसाट, पुन्हा आणला कोट्यवधींचा विकासाचा निधी. मनरेगा कुशल योजनेअंतर्गत खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी तब्बल 7 कोटी निधी मंजूर. महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागाकडून महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी 7 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे, अशी माहिती सुहास बाबर यांनी दिली. यावेळी सुहास बाबर म्हणाले, मनरेगाच्या कुशल निधीतून गावातील अंतर्गत रस्ते व पेव्हिंग ब्लॉक यासारखी कामे होणार आहेत. गावातील मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी यापूर्वी देखील मोठा निधी मिळाला होता. यामुळे गावातील सोयी सुविधांयामध्ये भर पडणार आहे. तसेच त्यांनी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पश्चात मतदारसंघाच्या विकासासाठी पाठबळ दिल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे व रोहयो मंत्री संदीपान भुमरे यांचे आभार व्यक्त केले. माननीय स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी विकास कामांचा धडाका सुरू केला होता. त्यातून अनेक योजनांमधून हजारो कोटींचा निधी मतदारसंघासाठी त्यांनी उपलब्ध करून घेतला. त्यांच्या निधनानंतरही विकासाची घौडदौड तशीच सुरू राहणार का, याची चर्चा सुरू होती. परंतु सुहास बाबर यांनी तोच कामाचा धडाका पुढे सुरू ठेवत मतदारसंघाच्या विकास कामांसाठी लाखो रुपयांच्या निधी आणणे सुरूच ठेवले आहे. हॅम रस्ते, विटा आगार पुनर्बांधणी पाठोपाठ मनरेगा कुशल योजनेमधून तब्बल 7 कोटी रुपये इतका निधी मतदारसंघासाठी मंजूर झाला आहे. या योजनेमधून मतदारसंघातील खानापूर तालुक्यातील भाळवणी, अळसंद, नागनाथनगर, लेंगरे, गारडी, पारे, मंगरुळ, घानवड, चिखलहोळ, भेंडवडे, माहुली, रेणावी, कुर्ली, ढवळेश्वर, शेडगेवाडी, बलवडी, भूड, देवखिंडी, मादळमुठी, कळंबी, खंबाळे, वाझर, कारवे, चिंचणी मंगरुळ, बामणी, घोटी बुद्रुक, जाधववाडी, बलवडी, बेणापूर, करंजे, हिवरे, पळशी, भांबर्डे, रामनगर, जोंधळखिंडी, देवनगर, रेवणगाव, पंचलिंगनगर, मेंगणगावडी, भेडकेवाडी, धोंडेवाडी, बाणूरगड, आटपाडी तालुक्यातील दिघंची, शेटफळे, माडगुळे, वलवण, चिंचाळे, घरनिकी, नेलकरंजी, घाणंद, जांभोळणी, पिंपरी, विभूतवाडी, निंबवडे, गळवडे, आवळाई, कौठळी, पिंपरी, बुजरवाडी, वाक्षेवाडी, यापावाडी, तळेवाडी, मासाळवाडी, तडवळे, बनपुरी, हिवतड, आवटेवाडी, मुढेवाडी, माळेवाडी, विठ्ठलपूर व तासगाव तालुक्यातील विसापूर, चिखलगोठण, बोरगाव, शिरगाव, हातनूर, गोटेवाडी, पेड, मांजर्डे, आळते, लिंब, निंबळक, पाडळी, धामणी, हातनोली, मोराळे, विजयनगर, किंदरवाडी, कचरेवाडी, नरसेवाडी, धोंडेवाडी, पानमळेवाडी या गावांना निधी दिला आहे. माननीय अनिल भाऊंच्या पश्चात विकास कामांच्या गतीला ब्रेक लागणार का, अशी शंका व्यक्त होत असताना सुहास बाबर यांनी भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवत विकास कामांची घौडदौड जोमात सुरू ठेवली आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून सुहास बाबर यांचे नाव जवळपास निश्चित झालेले असताना त्यांनी केलेल्या कामांमुळे त्यांची मतदारसंघ विकासरथ एक्सप्रेस सुसाट सुटल्याची चर्चा मतदारसंघात होत आहे.
खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रूट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक 34, 19-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.